Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज बेसनचे लाडू बनवते, अर्धा किलोचे लाडू बनवते. त्यासाठी बघा मी अर्धा किलो डाळ घेतली, थोडीशी भाजून घेतली आणि चक्कीवर असं हे बेसन दळून आणलंय. थोडंसं जाडसर असं दळून आणायचं. हे अर्धा किलो बेसन आहे, मी चाळून घेतलं हे बेसन. आता हे बेसन थोडं बाजूला ठेवते. आणि ते बघा मी हा बारीक रवा घेतलाय, एक वाटी रवा आहे. असं बारीक रवा घातला ना त्याच्यामुळे आपले लाडू आहेत ते घशाला चिकटणार नाहीत, नाहीतर खासते वेळी कसं आपल्या घशाला चिकटतात. त्याच्यामुळे बारीक रवा हा शंभर ग्रॅम रवा आहे अर्धा किलोसाठी. आणि इथे मी हे तूप घेतलंय. आता आपण हे बेसन भाजायला घेऊ लगेच. बेसन भाजण्यासाठी बघा इथे मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये बेसन घालून घ्यायचंय. आधी तुपाचा वापर करायचा नाही, आधी फक्त बेसन थोडंसं भाजून घ्यायचं. पहिलं जर तूप घातलं ना तर त्याच्या घुटळ्या होतात आणि बेसन आपल्याला ढवळायला थोडा त्रास होतो. गॅस मात्र कमीच ठेवायचा आणि सतत ढवळत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचंय. इथे मी आता हे थोडंसं भाजून भाजून घेते. इथे मी बेसन आहे, इथे मी बेसन भाजायला घेतलं. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं झाली मी बेसन फक्त भाजून घेतलंय, बाकी काही घातलं तूप घातलं नाहीये त्याच्यामध्ये. एक सुगंध सुटायला लागतो असं मस्त बेसनचं. आणि मी अर्धा किलो हे एकसाथ घातलंय. गॅस पूर्ण कमी ठेवायचा आणि मस्त असं भाजून घ्यायचं बेसन. आता मी थोडं थोडं तूप घालून घेते. सुरुवातीला मी दोन चमचे मोठे भरून घालून घेतलंय. एखादा मिनिट, एक ते दोन मिनिट असं परत परतून घ्यायचं. पहिलं तूप घातलं ना तर भाजायला खूप वेळ जातो आणि घोटाळ्या पण होतात, मग आपल्याला ढवळायला असं परतायला थोडासा त्रास होतो. एक ते दोन मिनिटं मी असं बेसन परतून घेतलंय. परत तूप घालून घेते. असं थोडं थोडं करून घालून घ्यायचं. तूप घातलं ना की परत एक दोन मिनिटं परतून घ्यायचं. अशा घोटाळ्या होतात बघा. त्याच्यामुळे पहिलं असं कधी तूप न घालताच आधी बेसन भाजून घेतलं ना की आपल्याला असं परते परतायला बरं पडतं. मी आता एकसाथ घातलंय बेसन अर्धा किलो. तर तुम्हाला कमी असं पाव पाव किलो भाजून घ्यायचं असेल ना तर दोन वेळेला तसं घेतलं तरीही चालेल. मला ह्या कढईमध्ये परतायला होतंय त्याच्यामुळे मी अर्धा किलो एकसाथ घातलंय. जर भांडं छोटं असेल तर थोडं थोडं भाजून घ्यायचंय. अजून थोडं तूप घालून घेते मी. आणि अजून चार ते पाच मिनिटं परत छान भाजून घ्यायचं तूप घातल्यानंतर पण. त्याची मी आता असंच परत भाजून घेते तूप. इथे आता मी असंच हे बेसन भाजून घेते. तूप घातलं आणि चार ते पाच मिनिटं मी परत असं परतून घेतलं बेसन आणि छान असा रंग आलाय. अजून मी दोन चमचे तूप घालून घेतलं. आता मी गॅस बंद करते आणि एका ताटामध्ये काढून घेते. इथे आता मी परत कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तूप घालून घेते.
एक पूर्ण चमचाभर तूप घालून घेतलंय. गॅस थोडा मीडियम करून घेते आणि हा जो रवा होता तो भाजून घ्यायचा आहे. रवा पण चांगला लाल झाला पाहिजे व्यवस्थित. असं जसं बेसन भाजलं तसंच रवा पण भाजून घेते मी. आता गॅस कमी करते. ठीक आहे, आता रवा पण मस्त असा भाजला गेलाय, रंगही पण बदलला गेलाय. मग असा रवा ना कच्चा ठेवायचा नाही, छान असा लाल करून घ्यायचा. आता इथे मी गॅस बंद करते आणि हा रवा पण काढून घेते आणि बेसन हलकंसं थंड करून घेते, जास्त पण एकदम गार करून नाही घ्यायचंय. इथे बेसन मी गार करून घेतले, हलकंसं कोमट आहे, एकदम पण गार करून नाही घ्यायचंय. त्याच्यामध्ये हा जो रवा भाजून घेतलेला तोही घालून घेते. इथे मी साखर आहे मिक्सरला वाटून घेतली, पिठी साखर वगैरे नाही घेतली, मिक्सरला वाटली आणि चाळणीने चाळून घेतली आहे. वजनाने म्हणाल तर चारशे ग्रॅम एवढी आहे. जर जास्त गोड पाहिजे तर तुम्ही जेवढं बेसन घेतलंय तेवढं घेतलं तरीही चालेल. इथे मी साखर घालून घेते, म्हणजे अर्धा किलोला जर अर्धा किलो जास्त गोड आवडत असेल तर घालू शकता. इथे साखर घालून घेतली आहे मी, सुंठ पावडर घालते, ही जायफळ पावडर आहे तेही घालून घेतले आणि वेलची. व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं. इथे आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे साखर घातली, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. पण इथे मला तूप कमी वाटतंय, त्याच्यामुळे मी आता इथे तूप असं गरम करून घेतलंय, थोडंसं घालून घेते. जास्तही तुपाचा वापर करायचा नाही, आणि जास्त तूप घातलं गेलं ना मग ते लाडू बसतात, ते थोडेसे तुपाचे कमी वाटतात, बरे वाटतात खायला पण कमी तूपवाले. असं थोडं थोडं तूप घालायचं आणि लाडू बांधून घ्यायचे. इथे आता मी लाडू वळवायला घेते. इथे मी आता बेसन घेतलंय पीठ, छोटे मोठे, जास्त मोठे पण नाही करायचे, मध्यम आकाराचे करायचे. इथे थोडंसं मनुका लावून घेते आणि इथे चारोळी आहे. इथे बघा मस्त आपला गोल गरगरीत लाडू तयार झालाय. अजून एक मी बनवून दाखवते. चारोळी थोडीशी गरम करून घेतली घ्यायची. हे बघा इथे पण आपला मस्त असा लाडू तयार झालाय. बाकी मी असेच लाडू आता बनवून घेते. इथे आपले मस्त बेसनचे लाडू तयार झाले आहेत. एकदम साधी सोपी पद्धत आहे बनवायला आणि तूप पण क-, कमी लागतं. तर तेव्हा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.